नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी राजश्री. आज मी तुम्हाला माझीच एक कथा सांगणार आहे. झालं असं की मी कामात गुंतले होते. अचानक माझ्या मोबाईलवरती कोणाचा तरी मेसेज आला, म्हणून पाहिलं तर तो माझ्या गावातला आणि माझा जुना प्रियकर होता. खूप वर्षातून त्याने मला मेसेज केला होता, तो पण फेसबुकला, कशी आहेस, कुठे आहेस, काय करते असं. त्यावेळेस खूप दिवसातून तो मला बोलू लागला. मला खूप बरं वाटू लागलं. मी हातातील काम सोडलं आणि त्यालाच बोलत बसले. त्यावेळेस मात्र तो मला म्हटला, माहेरी ये सणाला. त्यावेळेस मग मी माहेरी गेले असताना त्याने मला शेताकडे नेलं आणि मग तिकडे काय केलं तीच कथा आज मी तुम्हासनी सांगणार आहे. त्याच्या आधी जर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईबच नसेल केलं तर आत्ता लगेच करा. आपल्या अशाच कथा मी तुम्हाला नेहमी सांगत जाईन. तर चला मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, मी राजश्री आहे. तसं तर मला लवकर लग्न करायचंच नव्हतं, कारण की मला पाहिजे तसा जोडीदार भेटत नव्हता. मला माझं लग्न आमच्या गावातला एक तरुण होता आणि त्याच्यासोबत करायचं होतं. तो आमच्यातलाच होता. मात्र माझ्या घरचे काही नको म्हणाले त्याच्यासोबत, कारण की तो अजून कामाला वगैरे लागला नव्हता आणि तो दिवसभर घरी असायचा. घरी शेती वगैरे होती, मात्र आमच्या घरच्यांना त्यांच्या घरच्यांशी पटत नसायचं. त्यामुळेच माझ्या घरचे लग्नाला नकार द्यायचे आणि लवकर एवढ्या लग्न नको म्हणत असायचे. मात्र अचानक मला लॉकडाऊनमध्ये स्थळ आलं आणि आमच्या घरच्यांनी अगदी घरगुती पद्धतीमध्ये लग्न लावलं. त्यावेळेस त्याचा फोन पण लागत नव्हता आणि मला त्याची खूप आठवण यायची. मला खूप वाईट वाटलं त्याच्यासोबत लग्न झालं नाही म्हणून. मात्र तो माझ्यावर खूपच रागवला आणि तिथून पुढे त्याने माझ्याशी बोलायला बंद केलं होतं. मी पण त्याच्याशी बोलणं टाळलं होतं आणि मी माझ्या संसारात गुंतले होते. मात्र खूप दिवस झालं आणि लग्नाला साधारणतः तीन चार वर्ष झाली आता. अचानक त्याचा माझ्या मोबाईलवरती मेसेज आला. मी काम करत होते घरातलं आणि कोणाचा मेसेज आहे म्हणून पाहिलं तर तोच होता. त्यावेळेस तो मला बोलू लागला की कशी आहेस. मला खूप दिवसातून तो बोलू लागल्यामुळे मला पण खूपच बरं वाटलं, कारण की मला असं प्रेमाने बोलणारं कोणी नव्हतं. आता लग्न झाल्यावर संसारातला आधीसारखे दिवस नव्हते राहिले. आता खूपच माझ्यामध्ये बदल झाला होता. आता मी खूप एकटी एकटी राहू लागले होते. मला पण वाटू लागलं होतं की माझं पण कोणीतरी असावं आणि मला खूप प्रेम करणारं. मात्र मी त्याला बोलू लागले. त्यावेळेस तो म्हटला, तू मला विसरली आणि आधी खूपच तू बोलायची मी तुझ्यासोबतच लग्न करेन, तुझ्यासोबत नाही जगू शकणार, मात्र तू मला पूर्ण धोका दिला आणि माझ्यासोबत असा का खेळ खेळलीस, असं तो म्हटला. त्यावेळेस मी म्हटलं, नाही रे राजा, खूपच काही गडबडीत सगळं झालं. तुझ्याशी मला खूप बोलायचं होतं, खूप सांगायचं होतं, मात्र तुझा पण त्यावेळेस मोबाईल बंद होता आणि तू कुठेतरी बाहेर गेला होता. घरच्यांनी अगदी एका आठवड्याभरात घरगुती पद्धतीने लग्न लावलं. मी माझ्या मैत्रिणीसोबत मैत्रिणीला पण सांगितलेलं तुला सांगाय आणि तुझा मित्र तो राजा त्याच्यापाशी पण सांगितलं होतं, मात्र तुझा मोबाईलच बंद होता. त्यावेळेस तो मला म्हटला, हो राजाने मला सांगितलं, पण तोपर्यंत खूप वेळ निघून गेली होती, तुझं पण लग्न झालं होतं. त्यावेळेस मग तो म्हटला, कधी येणार आहे गावाकडे, गावाकडे येतेस की नाही? त्यावेळेस मी म्हटलं, तू कुठे असतो, मी एकदा दोनदा आली होती, मात्र तू नसायचा गावामध्ये. त्यावेळेस तो म्हटला, आता मला चांगल्या पगाराची नोकरी पण लागली आहे आणि मी शहरात राहतो, तिकडेच आता मी सेटल वगैरे झालो आहे. मी म्हटलं, चांगली गोष्ट आहे, लग्न वगैरे आता केलं असेल, कशी आहेत घरची? त्यावेळेस तो म्हटला, अजून तर नाही केलं लग्न. मी म्हटलं, का रे, अजून का लग्न केलं नाही? त्यावेळेस तो मला म्हटला की अजून मला पाहिजे तशी भेटली नाही. मी म्हटलं, का, कशी हवी आहे तुला? त्यावेळेस तो म्हटला, तुझ्यासारखीच हवी आहे. तू जेव्हापासून निघून गेली तेव्हापासून माझं कशातच मन लागत नाही. मी खरं प्रेम केलं होतं तुझ्यावर, मात्र तू माझ्यासोबत प्रेम नव्हतंच केलं. त्यावेळेस मी म्हटलं, नको रे मला असा दोष देऊ, माझं पण तुझ्यावर खूप प्रेम आहे, अजून पण मी तुला विसरू शकले नाही. त्यावेळेस तो म्हटला, आहे ना खरं प्रेम, मग गावाकडे आल्यावर आपण भेटू आणि मला थांबवायचं नाही. तू आधी प्रत्येक वेळेस मला थांबवायची आणि मला काहीच करून द्यायची नाही. मी मनसोक्त तुझ्यावर प्रेम पण करू शकलो नाही. मला खूप दिवसातून तू भेटणार आहे ना, त्यामुळे मला तुझ्यावर खूप प्रेम करायचे. त्यावेळेस मी म्हटलं, हो, आता मी फक्त तुझीच आहे तू म्हटल्यावर. मी तुझ्यासाठी काही पण करायला तयार आहे. तुला पाहिजे तसं कर, तुला पाहिजे ते प्रेम कर. त्यावेळेस तो मला म्हटला की बरं, तुला काय आणू भेटायला येताना गिफ्ट? मी म्हटलं, नको, तू फक्त व्यवस्थित ये. त्यावेळेस तो म्हटला, नाही, मी तुला काहीतरी आणेन. त्यावेळेस मी म्हटलं, बरं. पण तिथून पुढे आम्ही रोजच फोनवरती बोलू लागलो. त्यावेळेस मी अशीच गावाकडे आणणार होते आणि मग मी यायच्या आधी त्याला सांगितलं होतं की मी एकटीच येणार आहे, तू येणार आहेस का? त्यावेळेस तो म्हटला, बघू, मी सुट्टी घेईन तुझ्यासाठी आणि चांगलं खूप दिवसातून तू मला भेटणार आहे ना, मला तर तुला पाहण्याची खूपच आतुरता झाली. त्यावेळेस मी म्हटलं, मग अरे आपण मोबाईलवर पण पाहू शकतो. तो म्हटला, नाही, मला तुला समोर पाहायचं आहे आणि बघायचं आहे आधी किती कशी होती आणि आता काय तुझ्यामध्ये बदल झाला आहे. मी म्हटलं की बरं ठीक आहे. त्यावेळेस तो म्हटला की कधी तो दिवस उगवतोय आणि मी कधी तुला मिठीत घेतोय असंच मला झालं आहे. त्यावेळेस तो म्हटला, हो का? मी म्हटलं की.
तू कधी पण ये, पण व्यवस्थित ये. त्यावेळेस तो म्हटला, बरं ठीक आहे. तो दिवसभर कामात असायचा आणि संध्याकाळी त्याला रिकामा वेळ भेटायचा. मग संध्याकाळी तो निवांत असेल तेव्हा मला फोन करायचा. आणि मला पण आता त्याचा चांगला सळा लागला होता. कधी मी एकदा गावाकडे जाते आणि कधी त्याच्याकडून माझी सगळी शांत करून घेते असंच झालं होतं. मात्र ऐनवेळी माझ्या घरातील नको जावं सणाला म्हटले. मी तर त्याला आधीच सांगितलेलं की ह्या ह्या तारखेला मी येणार आहे. त्यानंतर सुट्टी घेतली होती. त्यावेळेस मी मग घरी भांडले आणि म्हटलं, नेहमीच तुम्ही मला माहेरी जाताना काही ना काही कारण काढता आणि मला जाऊ देत नाही. मी घरच्याला भांडले आणि मग निघून आले. त्यावेळेस मी येताना वाटेत फोन केला की अरे, घरचे तर जाऊनच देत नव्हते, मात्र मी कसा तरी वेळ काढला आणि तुझ्यासाठी आले. त्यावेळेस तो खूपच खुश झाला. म्हटला, खरंच तू किती माझ्यावर प्रेम करते, तुला पण किती मला भेटण्याची आतुरता झाली. त्यावेळेस मी म्हटलं, हो ना, कधी एकदा तुला पाहून घेते असंच मला झालं आहे. त्यावेळेस मी घरी आले. घरचे पण मला पाहून खूप आनंदित झाले. त्यावेळेस मग मी खूप वेळ बोलले. सगळ्यांनी बसून जेवण केलं. आता संध्याकाळची वेळ झाली होती आणि तो मला भेटायला येणार होता. सगळे शांत होते आणि त्यावेळेस तो मला घराच्या पाठीमागे आला. खूप दिवसातून पाहून तो मला आश्चर्यचकित झाला. आधी किती गं तू सडपातळ होती, चांगलीच आता झाली. त्यावेळेस तो म्हटला की लग्न झाल्यावर तुला तिकडचं चांगलंच मानवलं आहे. त्यावेळेस मी म्हटलं, नाही, अजून मला कुठे मानवले, आता तू भेटला ना आता. त्यावेळेस तो म्हटला, खरंच कमालीचाच तुझ्यामध्ये बदल झाला आहे असं वाटतंय, तुला नुसतंच पाहत बसावं. त्यावेळेस मी म्हटलं, बस आता किती वेळ झाला आहे. त्यावेळेस मग तो मला घेऊन आमच्या पाठीमागच्या शेताकडे गेला आणि चालू झाला. तो सारखा म्हणायचा की आता मी तुला सोडणार नाही, असं वाटतंय तुला घेऊन कायमचंच तिकडे शहराकडे जावं आणि तुला सोडूच नाही. त्यावेळेस मात्र त्याने रातभर मला खूप प्रेम केलं आणि मला खूप आनंद दिला. आजपर्यंत त्याने एवढा कधीच केलं नव्हतं, पण मात्र त्याच्यामध्ये पण खूपच वेगळेपणा आला होता. त्याने जे सुख दिलं होतं ते मी अजून विसरू शकले नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.